आज आपण काकडीची कुरकुरीत भजी बनवणार आहोत आणि तेही खूप सोप्या पद्धतीने. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे दोन काकड्या घेतलेली आहे आणि छान अशी धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला या काकडींचा जो समोरचा आणि मागचा भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या ज्या काकड्या आहेत त्या स्लायसेसमध्ये कापून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही या प्रकारे किसणीने सुद्धा करू शकता. तर बघू शकता ज्या प्रकारे आपण आलू चिप्स करतो त्याच प्रकारे मी ही काकडीचे या प्रकारे स्लाइस कापून घेत आहे किसणीने. सर्व स्लाइसेस कापून झालेले आहेत, तुम्ही चाकूने सुद्धा कापू शकता. तर बघू शकता आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकूया. तर मी इथे सर्वात आधी चाट मसाला टाकलेली आहे अर्धा चम्मच, त्याचबरोबर अर्धा चमच्यापेक्षा थोडीशी कमी मिरची पावडर टाकलेली आहे, थोडीशी हळदी पावडर टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ मी इथे अर्धा चमचपेक्षा कमीच टाकलेली आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. सर्व मसाले या काकडींच्या स्लाइसला लागलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, बेसन भिजवून घ्यायचं आहे. तर मी इथे बेसन घेतलेली आहे, दोन वाटी बेसन आहे, त्यामध्ये मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकत आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मी अर्धा चमचपेक्षा कमी टाकलेली आहे. थोडं हळदी पावडर टाकायचं आहे. त्याचबरोबर आता मी इथे चाट मसाला टाकत आहे आणि तुम्ही इथे मिरची पावडर पण टाकू शकता, ऑप्शनल आहे. आणि मी इथे टाकलेली आहे धना कूट, म्हणजे धन्याचं कूट टाकलेली आहे थोडा. आणि इथे मी कोथिंबीर टाकलेली आहे बारीक कापून. कोथिंबीर छान असं बारीक कापून घ्या. आता आपण या सर्वांना छान असं मिक्स करून घेऊया. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता इथे पाणी टाकून आपल्याला याचा एक घट्ट बेटर तयार करायचा आहे. म्हणजे अगदी पातळ नाही करायचं आहे, तर घट्ट करायचा आहे आपल्याला याचा बेटर तयार. तर आता आपण थोडं थोडं पाणी टाकून याचा बेटर तयार करून घेऊया. बघू शकता या प्रकारे आपल्याला बेसनाचा घट्ट बेटर तयार करायचा आहे. बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी. आता आपण याची भजी फ्राय करून घेऊया. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता, तेल छान गरम झालेलं आहे. आता काय करायचे आहे, जे आपले हे काकडीचे स्लायसेस आहेत यामधले अशी एक स्लाइस घ्यायची आहे आणि याला आपल्याला या बेसनाच्या बेटरमध्ये डीप करायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे या बेसनामध्ये या काकडीच्या स्लाइसला छान असं बुडवून घ्यायचं आहे आणि तेलात सोडायचं आहे. आता आपण या कढईमध्ये जेवढे ॲडजस्ट होणार तेवढे इथे हे भजी सोडूया. तर बघू शकता या प्रकारे आता आपल्याला ही भजी सोडायची आहे.
तर बघू शकता कढईमध्ये जेवढे ॲडजस्ट होणार तेवढे भजी मी इथे सोडलेले आहेत. आता यांना फ्राय होऊ देऊया. आणि काही वेळानंतर बघू शकता छान अशी भजी फ्राय व्हायला लागलेली आहेत. आता यांना आपण परतून परतून म्हणजे अलटून पलटून दोन्ही बाजूने छान असं फ्राय करून घेऊया. बघू शकता तुम्ही किती छान असे फ्राय होत आहेत. काही वेळानंतर बघू शकता दोन्ही बाजूने छान असे फ्राय झालेले आहेत आणि आता ही काकडीची भजी तयार झालेली आहेत. आता आपण यांना काढून घेऊया आणि बघू शकता किती छान अशी क्रिस्पी भजी तयार झालेली आहेत. आता आपण याच प्रकारे सर्व काकडीची भजी बनवून घेऊया. बघू शकता किती छान अशी क्रिस्पी भजी तयार झालेली आहेत. काही वेळानंतर बघू शकता सर्व काकडीची भजी तयार झालेली आहेत आणि तुम्हाला आवाजावरून ओळखू येतच असेल की हे किती क्रिस्पी झालेले आहेत आणि आतमधून सॉफ्ट आहेत. बघू शकता तुम्ही बाहेरून क्रिस्पी आणि आतमधून छान असे सॉफ्ट काकडीची भजी तयार झालेली आहेत. बघू शकता तुम्ही, मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तर खूपच सोपी रेसिपी आहे, एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.